माता जिजाऊ, माता सावित्रीबाई, अहिल्याबाई, ताराराणी आणि यांच्यासारख्या असंख्य कर्तबगार पुरोगामी विचारांच्या महिलांची परंपरा असलेल्या महाराष्ट्रात आजपर्यंत मुख्यमंत्रीपदी महिला विराजमान होऊ शकली नाहीये. आता जेव्हा लाडकी बहीण योजना आणलीच आहे तेव्हा एखाद्या लाडक्या बहिणीला ही संधी मिळणार का असा विषय सध्या चर्चेत येतोय. मग कोण होणार मुख्यमंत्री, लाडका भाऊ की लाडकी बहीण, हे मात्र महाराष्ट्राची जनताच ठरवणार आहे. जनतेच्या मनात नक्की काय चाललंय, काय सुरू आहे याचा अंदाज अजून कोणालाच आला नाहीये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळण्याबाबत काँग्रेसच्या खासदार varsha gaikwad यांनी या विषयाला तोंड फोडलं आणि याबाबतचा एक व्हिडिओ आपण कालच पब्लिश केला आहे. महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली तर मला फारच आनंद होईल. महाराष्ट्र पुरोगामी आणि प्रगत आहे. आता पन्नास टक्के आरक्षण आपण लागू केलंच आहे आणि यामध्ये महाराष्ट्रच आघाडीवर दिसतोय. महाविकास आघाडीतील सर्व पक्षांकडे मुख्यमंत्री पदासाठी महिलांचे चेहरे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये supriya sule आहेत, तर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये rashmi thackeray आहेत. आमच्या काँग्रेसमध्ये पक्षात महिला आहेत आणि या याबाबतचा जो काही निर्णय असणार आहे तो आमदार मंडळी ठरवत असतात, असं जे मत आहे ते varsha gaikwad यांनी व्यक्त केलं होतं. आणि त्याच वेळी भाजपाचे मंत्री mangalprabhat lodha यांनी एक भाष्य केलंय. mangalprabhat lodha नेमकं काय म्हणालेत, कोणाबद्दल म्हणालेत तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय time Maharashtra. Amruta devendra fadnavis या ज्या पद्धतीने सामाजिक काम करतात ते पाहता त्यांना अमृता भाभी नाही तर अमृता मा म्हणायला हवे. त्यांनी ज्या पद्धतीने चौपाटीवर साफसफाई केली त्याचप्रमाणे राजकारणात येऊन राजकारणातील घाण साफ करावी अशी इच्छा लोढा यांनी व्यक्त केली आहे. तर varsha gaikwad यांनी केलेल्या वक्तव्यावर उबाठा गटातून माजी महापौर kishori pednekar यांनी आक्षेप नोंदवून रश्मी वहिनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही असं स्पष्ट केलंय. तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी आपला पक्षच मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही असं याआधीच जाहीर केलंय. पण varsha gaikwad यांनी supriya sule आणि rashmi thackeray यांची नावे चर्चेत आणली खरी, तर supriya sule यांचे नाव गेले अनेक वर्ष चर्चेत आहेच. काँग्रेसमध्ये सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत, त्यामुळे यात खरी गंमत आणली ती mangalprabhat lodha यांनी. खरं तर rashmi thackeray आणि amruta fadnavis या दोन नावांमुळे या चर्चेला सेलिब्रिटी स्वरूप प्राप्त झालंय. rashmi thackeray यांनी कधीच राजकीय भाषा अथवा विधान केलं नाहीये, पण त्या सदैव माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यासोबत दिसतात. तर amruta fadnavis या गेले काही दिवस सामाजिक संघटना चालवून आपले संघटन बांधत आहेत. devendra fadnavis यांच्या भाजपातील काही पदाधिकारी हाताशी धरून amruta fadnavis गेले काही वर्ष विविध सामाजिक काम करत आहेत. कोरोना काळात धारावीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार amruta fadnavis यांनी निवडणूक लढवण्याबाबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे इच्छा व्यक्त केली आहे.
देवेंद्र भोळे आहेत, त्याच्यापेक्षा मला संधी द्या अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली असल्याची चर्चा भाजपाच्या वर्तुळात रंगली आहे. तोच धागा पकडून mangalprabhat lodha यांनी विधान केले असावे असा राजकीय जाणकार कयास व्यक्त करतायत. त्यामुळे बाहेरील जगात लोढा यांच्या विधानाला फारसे महत्त्व दिले गेले नाही तरी सुद्धा भाजप आणि संघ वर्तुळात या विधानाने खळबळ माजली आहे. लोकसभा निवडणुकीत mangalprabhat lodha दक्षिण मुंबईतून लढण्यास इच्छुक होते, त्यासाठी त्यांनी मोठी मोर्चेबांधणी केली होती. पण ही जागा शिंदे गटाला सोडून भाजपाने लोढा यांचा पत्ता कट केला. तोच राग devendra fadnavis यांच्यावर ठेवून लोढा यांनी amruta fadnavis यांच्याबाबत हे विधान केले आहे असे जाणकारांचं म्हणणं आहे. devendra fadnavis यांच्या विरोधात पक्षात प्रचंड नाराजीचं वातावरण आहे, त्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही, कारण संघ आणि मोदींची भीती आहे. पण लोढा यांनी धाडस केले, आपल्या मनातील नाराजीला मखमली खलिता लावून त्यांनी वाचा फोडली आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात मुख्यमंत्री पदाचे दावेदार खूप आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महिला शक्तीचा विषय चर्चेत आलाय, त्यामुळे महिला मुख्यमंत्री अशी एक नवी पुडी सोडली गेली आहे खरी, पण महाराष्ट्राने ठरवलंच तर तशी राजकीय अपरिहार्यता लाडक्या भावांसमोर उभी राहू शकते आणि एखादी लाडकी बहीण मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ सुद्धा शकते. सध्याची राजकीय स्थिती पाहता एखादी महिला मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावी का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? याचबरोबर mangalprabhat lodha यांनी जे म्हटलंय की अमृता भाभी नव्हे तर अमृता मा म्हटलं पाहिजे, याच्याबद्दलचे तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.